छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पार्किंगचा प्रश्न गंभीर होत चालल्यामुळे आता पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाने एकत्रित येऊन पार्किंगसाठी नवीन सिस्टम आणली जाणार आहे, अशी माहिती दिली आहे. शहरामध्ये ऑन स्ट्रीट आणि ऑफ स्ट्रीट पार्किंगसाठी नवीन ॲप्लिकेशन येत्या दहा दिवसात लॉन्च केलं जाईल, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
वेळा रस्त्यामध्ये जे काय असतात, ऑन स्ट्रीट आणि ऑफ स्ट्रीट पार्किंग असतात, की ऑफ स्ट्रीटमध्ये बरेच वेळा महापालिका पार्किंगचा बोर्ड किंवा नियमावली लावलेलं असतात, परंतु त्याला हाताळण्याची हे नसतात. परंतु आता जसं माझ्यासमोर एवढं सर्व जे काय आहे ते सर्व स्मार्ट मोबाईल्स आहे. याचं एक स्मार्ट ॲप्लिकेशन एक असणार आहे, जेणेकरून लोकांनी पेमेंटसुद्धा ऑनलाईन करतील, बुकिंगसुद्धा ऑनलाईन करतील आणि दिवसभराची पार्किंग बुक करता येतं, वर्षभराची पार्किंग बुक करता येतं. या अनुषंगाने यापूर्वी आयुक्त साहेबांच्या समोर येण्यापूर्वीच आम्ही व्यापारी संघटना जे आहे त्यांच्यासमोरही चर्चा केलं होतं. त्यांनी रेट्सच्या बाबत आम्हाला विचार करूनच ठेवायला सांगितलं होतं. रेट्स अत्यंत कमीच असणार आहे, but all should be app driven असणार आहे, की ऑन स्ट्रीट आणि ऑफ स्ट्रीट. ऑफ स्ट्रीट म्हणजे जे बंदिस्त ठिकाणी असलेलं जे आहेत त्याच्यामध्ये वाहनांचं इन्शुरन्स पण त्या ठिकाणी काढता येईल दुर्दैवाने, कारण ज्या पद्धतीने पोलीस आयुक्त सर सांगत होते की बरेच वाहनं चोऱ्या जे आहेत ते पार्किंगच्या ठिकाणाहूनच चोरी होतात, परंतु दुर्दैवाने आपल्या मनुष्यबळ त्या ठिकाणी नसतात. आणि आपण हा जे टेंडरमध्ये जवळपास हजार ते बाराशे एवढं लोकांचा रोजगारही मिळणार आहे. त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के महिलांसाठी आरक्षण केलेलं आहे आणि त्यामध्ये ट्रान्सजेंडरनासुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे. जे काही ऑपरेटर येणार त्यांनी महिलांनाच आणि त्यासोबतच ट्रान्सजेंडरना प्राधान्याने नियुक्त का आरक्षित केलेलं आहे. त्याच्याशिवाय त्यांना घेता येत नाही, कारण बरेच वेळा भांडण पुरुष ठेवल्यामुळे मग त्यावेळेला महिलांचं एखादा पेनाल्टी लावत असताना अडचण होतो आणि महिला आणि ट्रान्सजेंडर आणि काही पंचवीस टक्के म्हणजे मनुष्य मतलब मॅन त्या ठिकाणी ठेवून त्या ठिकाणी काम केलं जाणार आहे.
सर, ऑफ स्ट्रीट पार्किंगला आहे का जागा? आणि मग ती जागा आपल्याकडे सध्या नसल्यामुळे त्याचा काय?
नाही नाही भरपूर ठिकाणी जागा आहे, फक्त त्याला हार्डवेअर त्या ठिकाणी नाही आहे. हार्डवेअर म्हणजे त्या ठिकाणी नीटनाट पेवर बसवलं नसतील, त्या ठिकाणी मार्किंग केलं नसतील, त्या ठिकाणी सी सी टी व्ही केले नसतील. ते ऑपरेटरनी that is study, design, build, operate, manage and maintain अशा पद्धतीचा वेगळं टेंडर आपण त्या ठिकाणी केलं. ते ज्या ज्या ठिकाणी करत असताना त्या भागातील रहिवासी, त्या भागातील प्रमुख म्हणजे कॉर्पोरेटर असतील तर कॉर्पोरेटर आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक डिपार्टमेंटचा परवानगी घेऊनच पुढे काम केलं जाणार.
मुख्य बाजारपेठेमध्ये
अनेक व्यावसायिक मालमत्ता आहेत ज्याच्याकडे की त्यांनी पार्किंगला जागाही सोडलेली नाही आहे.
हां, मुख्य
अशांना आपण आपल्याकडनं परवानग्या दिलेल्या आहेत बऱ्याच.
परवानगी ज्यांना दिलेल्या आहेत, आता नुकतंच आरसूलच्या संदर्भात पंधरा एक लोकांनी कोर्टामध्ये गेले होते की आमच्या कार्यवाहीला स्टे द्या आणि कोर्टाने त्याच्यामध्ये तर अजून स्ट्रिक्ट ऑर्डर्स केल्या की ते को कोर्टाची माननीय न्यायालयाची आदेश हे आहे की त्यांनी बांधकाम जरी तुम्ही परवानगी दिली, you should check their O Cs also, occupation certificate. Occupation certificate बघत असताना मग त्याचा पार्किंग आहे का त्या पण बघावं लागेल, नसेल ते पण तोडा, असे माननीय न्यायालयाचे आदेश आहे. म्हणजे जे आम्ही प्रोसिजर फॉलो केलं तर अजून म्हणजे शंभर टक्के प्रोसिजर फॉलो केलं तर खूपच कडक कारवाई करावं लागेल. ते म्हणजे आम्ही सर्व लोकांना विश्वासात घेऊन बाबा ॲटलिस्ट समोर तुम्ही पार्किंगचे जे स्पेस आहे त्या ठिकाणी तरी खुला ठेवा, एवढा आपण आग्रह धरतो.
गुलमंडी ते पैठण गेट रस्त्यावरती अंडरग्राऊंडमध्ये दुकानं उभारली आहेत.
अनेक लोकांनी अंडरग्राऊंडच्या परवानग्या घेतल्या पार्किंग.
म्हणजे त्या ज्या दुकानात जाणार तिथं त्यांचे जे ग्राहक आहेत तिथं गाडी लावू शकत होते. मात्र आता जर का त्यांनी दुकानं उभारली असतील तर मग त्यांना पे पार्किंगमध्ये.
ते आम्ही त्यांना रिवाईज करावं लावू लावू मॉडिफाय करायला लावू. ज्या पद्धतीने परमिशन दिलेली आहेत त्याच परमिशनचा तुम्ही अंमलबजावणी करायला सूचना करू.